राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान व श्री काशी विश्वनाथ महादेव शैक्षणिक व गोपालन ट्रस्ट बेट कोपरगाव यांच्या वतीने व आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या चौतीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त भव्य जपानुष्ठान सोहळा व गुरुचरित्र पारायण सोहळा रविवार दिनांक सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दरम्यान संपन्न होणार असून त्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. अनुष्ठान कालावधीत परमपूज्य रमेश गिरीजी महाराज आणि शिवभक्त भाऊ पाटील महाराज त्र्यंबकेश्वर यांचे दररोज सत्संग व प्रवचन, हरिभक्तपरायण अर्जुन महाराज दिघे यांचे गुरुचरित्र ग्रंथाचे सामुदायिक पारायण आणि इतर दिवशी अनेक साधू संतांची प्रवचने होणार आहे. चोवीस डिसेंबर रोजी पुण्यतिथी उत्सवाच्या दिवशी पहाटे समाधी महापूजा, नित्यनियम विधी, आरती पूजन, परमपूज्य बाबाजींच्या पादुकांची पाद्यपूजा भक्तनिवासमध्ये होईल. तसेच दहा वाजता प्रमुख साधू संतांची प्रवचने होतील व तदनंतर बारा वाजता भाविकांच्या मदतीने गावागावातून आलेल्या भाकरी व आश्रमात बनवलेली चाळीस हजार लिटर आमटी महाप्रसाद वाटप करण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय बाळकृष्ण होळकर यांनी दिली असून भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांची चौतीसावी पुण्यतिथी कोपरगाव समाधीस्थान या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण साजरी करत आहोत. चौदा सतरा तारखेपासनं रविवारी जपानुष्ठान सोहळ्याची सुरुवात होईल. सतत सात दिवस हा जपा जपानुष्ठान सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे चोवीस तारखेला रविवारी पुण्यतिथीनिमित्त महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. आमटी आणि भाकरी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमटी आणि भाकरीचा प्रसाद देण्यात येईल. तेव्हा संस्थेच्या वतीनं मी सर्व जनतेस जनतेस विनंती करतो की आपण या सोहळ्यास उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. सात दिवसपर्यंत अनुष्ठान जे अनुष्ठानाला बसणार आहेत त्या सर्व अनुष्ठानार्थींसाठी सकाळी नित्यनियम विधी, प्रवचन, त्याचप्रमाणे जो प्रसाद त्यांना दिला जातो, फराळ दिला जातो, त्या आहाराचं महत्त्व त्या ठिकाणी साधू संतांच्या कडून ऐकायला मिळणार आहे. रमेशगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे भाऊ पाटील, मधुगिरीजी महाराज, माधवगिरीजी महाराज या सर्व साधू संतांचं मार्गदर्शन या सर्व भाविक भक्तांना मिळणार आहे. आणि शेवटच्या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशीसुद्धा सर्व साधू संतांच्या प्रवचनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तेव्हा सर्व भावी भक्तांना, जनतेस विनंती करण्यात येते संस्थेच्या वतीनं की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करावा.
पुण्यतिथीनिमित्त सात दिवस जप अनुष्ठान हा कार्यक्रम असतो. या अनुष्ठानासाठी आपल्या नगर, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणून मोठ्या प्रमाणात अनुष्ठार्थी येत असतात. सात दिवस ते मौन पाळतात. त्या काळामध्ये मौनाचं महत्त्व, धर्माचं महत्त्व, महाराजांच्या कार्याचे जे महत्त्व आहे याचा संपूर्ण त्यांना हे केला मार्गदर्शन केला जातं. आणि त्यानिमित्तानं आमचे <clears throat> मठाधिपती रमेशगिरी महाराज, त्याचप्रमाणे शिवभक्त भाऊ पाटील, त्र्यंबकचे नाशिकचे माधवगिरी महाराज आणि इतरही संत महात्मे इथं येऊन या अनुष्ठानांना मार्गदर्शन करतात. चोवीस तारखेला पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्तानं जी महापूजा आहे, पाद्यपूजा आहे, त्यासाठी वेदशास्त्री शेखरे गुरुजी त्र्यंबकवरून इथे येतात. सकाळी पाद्यपूजा होते, त्यानंतर संत महात्म्यांचे प्रवचन होतात, मार्गदर्शन होतं आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप इथं केलं जातं. या निमित्तानं तालुक्यातील ज्या भाविक आहेत ते मोठ्या प्रमाणात बा भाकरीचा प्रसाद घेऊन इथे येतात. सर्व प्रसाद एकत्र करून तो भाविकांना नंतर वाटप करण्यात येतो. हे वाटपाचं काम महत्त्वाचं जे काम आहे त्यासाठी आपल्या तालुक्यातली वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या शाळा येतात, इथं आपलं कोपरगाव असेल, रवंदा असेल, ब्राह्मणगाव असेल, पोहेगाव, चांदेकसार, संवत्सर या ठिकाणून मोठ्या प्रमाणात मुलं येतात आणि हे महत्त्वाचं जे वाटपाचं काम आहे ते करतात. या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आश्रमाच्या वतीनं अशी आपणा सर्वांना आवाहन करतो, आपण कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि महाराजांच्या कार्याची शोभा वाढवावी या आपणा सर्वांना नम्र निवेदन.
या प्रसंगी ट्रस्टचे उपाध्यक्ष विलासराव यादवराव कोते, सचिव अंबादास दादा अंत्रे, विश्वस्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील, रामकृष्ण बंडूजी कोकाटे, अनिल बाप्पासाहेब जाधव, संदीप मोहनराव चव्हाण, आशुतोष विलासराव पानगव्हाणे, अतुल बाबूराव शिंदे, शिवनाथ सुभाषराव शिंदे सर्व विश्वस्त उपस्थित होते.